Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. धमाका ऑफर, धमाका ऑफर, धमाका ऑफर. विट्यातील सर्वात मोठ्या मोरया वस्त्रशाही मॉलमध्ये कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या दागिन्यांसह विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा. दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटीमधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोरया वस्त्रशाही मॉलच्या जबरदस्त ऑफरचा लाभ घ्या. त्वरा करा, ऑफर 25 ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी, सांगली रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. करंजे येथे शासकीय मोजणी कामादरम्यान जोरदार राडा झालाय. मोजणी दरम्यान भूकरमापक मिलिंद वाघमारे यांच्या अंगावर धावून जात त्यांच्यासोबत गैरवर्तन करण्यात आलंय. यावेळी मारण्याच्या हेतूने अंगावर धावून गेलेल्या कोंडीबा माने यांनी भूकरमापकाचा शासकीय टॅब काढून घेतलाय. त्यामुळे शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी कोंडीबा बाबूराव माने याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल शुक्रवार 24 ऑक्टोबर रोजी दुपारी 12च्या सुमारास करंजे गावच्या हद्दीत असणाऱ्या जमीन गट क्रमांक 495 मध्ये मोजणीचे शासकीय काम सुरू असताना करंजे येथील कोंडीबा बाबूराव माने यांनी विट्यातील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील भूकरमापक मिलिंद भगवान वाघमारे, राहणार पाटील वस्ती भवानीमाळ यांना दमदाटी करून मारण्याच्या उद्देशाने अंगावर धावून गेला. यावेळी माने याने भूकरमापक वाघमारे यांच्या जवळ असलेला शासकीय टॅब आणि मोटरसायकलची चावी काढून घेतली आणि मोजणीबाबत ऑनलाईन नोंदणी करण्याच्या शासकीय कामात अडथळा निर्माण केला. त्यानुसार आरोपी कोंडीबा बाबूराव माने याच्याविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
14 राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. आकर्षक आकाशदिव्यांसह विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर दीपावली निमित्त खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.